श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण 29 जुलै 2025 अक्कलकोटमधील दिव्य दर्शन पाहणार आहोत. श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट समाधी मठातील प्रातःकाळी पूजा आणि नंतरची वस्त्र अलंकार पूजा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर स्वामी काय म्हणतात, प्रत्येक क्षणाला सुख असेल असे नाही आणि प्रत्येक क्षणाला दुःख असेल असे नाही. सुख व दुःख हे तर येतच राहणार, पण एवढे मात्र खरे आहे, जो आमच्या सेवेत असेल त्याला दुःखाशी सामना करण्यासाठी नक्कीच पाठबळ मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आपण आरतीला सुरुवात करूया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगत उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्यांची काय वर्णू लीला पामर. शेषधिक शिनले नलगे त्या पार, तेथे जड मूड कसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जडमूड उद्धरले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभविले, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला अनेकदा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.